प्रभाग क्रमांक 31चे माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे यांनी आज आनंदनगर परिसरातील श्री गणेशानंद महागणपती मंदिरात विधिवत पूजा व आरती करून आपल्या प्रचाराचा शुभारंभ केला. श्री गणेशानंद महागणपतीच्या चरणी श्रीफळ वाढवत त्यांनी आगामी महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला औपचारिक सुरुवात केली.
कोण आला रे, कोण आला? हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी! जय भवानी!
2017 साली झालेल्या महापालिका निवडणुकीत नागरिकांनी सुदाम अण्णा ढेमसे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून दिले होते. नागरिकांनी दाखविलेल्या विश्वासाला तडा न जाऊ देता त्यांनी आपल्या कार्यकाळात प्रभागातील सर्वांगीण विकासासाठी सातत्याने काम केले. आता पुन्हा एकदा ते प्रभाग क्रमांक 31 मधून शिवसेना शिंदे गटकडून इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्याच्या तयारीत आहेत.
करत आहोत, प्रचाराला सुरुवात करत आहोत. आमची कामं, आमची जे काही करायचं असेल ते आमचं तुमच्या समोर असतं. सुदाम अण्णा ढेमसे म्हणजे तुमच्या समोर एक आरसा आहे, तो कुठेही लपत नाही. जे मनात, जे पोटात, तेच होतात. आणि प्रामाणिकपणाने आणि अतिशय प्रामाणिक आणि कोणत्याही गोष्टीचं तंटा भानगड न करता मी सदैव तुमच्या कामांमध्ये अग्रेसिव्ह राहिलो. तुम्हाला माहित असेल की गेल्या 4 वर्षापासून प्रशासन बसलं आहे आणि या प्रशासनाची मनमानी ही आपल्या प्रभागातच नाही तर पूर्ण नाशिक शहरामध्ये दिसत आहे. रस्ते खराब झाले आहेत, पाण्याचे प्रश्न भेडसावत आहेत, अशा अनेक गोष्टी या प्रभागामध्ये मोठं आव असून उभे आहे. परंतु घाबरू नका मित्रांनो, आपला नगर विकास खातं हे शिंदे साहेबांकडे आहे. गेल्या 4 वर्षात सुद्धा आम्ही गप्प बसलो नाही. जेव्हा शिंदे साहेब उपमुख्यमंत्री झाले, त्यांनी आम्हाला या प्रभागासाठी 15 कोटीचा निधी देऊन आपण या प्रभागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला. हे काम आज मार्गी होत आहे. मी म्हणणार नाही, कारण बाळासाहेबांची शिकवण आहे, रडायचं नाही तर लढायचं, याच भूमिकेने आज पुन्हा एकदा आम्ही तुमच्या समोर येतो आहे. एक लढाई व्यक्तिमत्व घेऊन आम्ही येत आहोत आणि आमच्या पॅनलला, जोही पॅनल ठरल त्या पॅनलला आपण मतदान करावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि आजच्या ह्या चतुर्थी निमित्ताने आपण ह्या प्रचाराचा श्रीगणेशा करीत आहोत, त्याबद्दल तुम्ही पुनश्च एकदा मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. जय जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.
मागील कार्यकाळात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुदाम अण्णा ढेमसे यांनी भरीव निधी मिळवून प्रभागात विविध विकास कामे मार्गी लावली. यामध्ये रस्त्याचे काँक्रिटीकरण व डांबरीकरण, पाणी पुरवठ्याच्या समस्याचे निराकरण, स्ट्रीट लाईट बसविणे, ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय उभारणे, storm water line, paver block बसविणे, सभामंडप, वॉल कंपाऊंडर आदी अनेक मूलभूत सोयी सुविधांचा समावेश आहे. या विकास कामांमुळे प्रभागातील नागरिकांचे दैनंदिन जीवन अधिक सुलभ झाले आहे.
दृष्ट्या त्यांच्याबरोबर जायचं आहे. आपल्या भागातील जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जे काही आपल्या घरी मतदार आहेत, त्यांना आपण त्यांना सांगितलं पाहिजे.
आपल्या भागातील सर्व नेत्यांना मतदार.
कारण त्या भागातले परिचित बरेच लोक त्यांना नसतील, परंतु आपण त्या भागात राहतो. आपल्या त्या भागातील सर्वांबरोबर आपण फिरून त्यांना यांना मत देण्यासाठी आपण प्रवृत्त करायचं. एवढंच नाही, नुसतं सांगायचं नाही. त्या दिवशी सुद्धा मतदान असेल त्या दिवशी बूथपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपली आहे आणि मतदान करून घेतलं पाहिजे, जास्तीत जास्त मतदान करून घेतलं पाहिजे, अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो आहे.
सांगायचंच नाही. आपली आहे.
आणि आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र त्याच कारणासाठी आलेलो आहे की अण्णांच्या प्रचाराचा शुभारंभ आपण करत आहोत आणि गणराया आपल्याला नक्कीच यश देईल आणि भविष्यामध्ये आपल्या ज्येष्ठांच्या आणि त्याचप्रमाणे या प्रभागातील सर्व विकासाची कामं ते त्यांच्या हातून होतील अशी मी गणरायाला त्या ठिकाणी विनंती करतो. आणि
या प्रचार शुभारंभाच्या वेळी ज्येष्ठ नागरिक, युवक व महिलांनी पुन्हा एकदा सुदाम अण्णा ढेमसे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार व्यक्त केला.
संघाचे आपले मित्र आदरणीय सुदाम अण्णा साहेब, एकच वाक्य सांगतो. अण्णा साहेबांना सगळ्यांनी जास्तीत जास्त भरघोस मताने निवडून आणावं ही माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. ज्येष्ठ नागरिकांनी सगळ्यांनी तन्मयतेने अण्णासाहेबांचा प्रचार करून त्यांना जास्तीत जास्त लीड मिळून निवडून आणावं, एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
ज्येष्ठ घ्या, युवा घ्या.
या कार्यक्रम प्रसंगी ज्येष्ठ नागरिक दिवाकर जोशी, विनोद जोशी, प्रताप काका राजपूत, काका गुरुजी यांच्यासह प्रभागातील स्थानिक नागरिक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून परिसरात निवडणुकीचे वातावरण चांगलेच तापल्याचे चित्र दिसून आले. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.